हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे रथसप्तमी आणि इथं माझी पूजा करायची तयारी चालू आहे. मस्त अशी रांगोळी काढत होते. तर याचा शॉर्ट व्हिडिओ पण मी अपलोड केला होता. तर इथं आम्ही गावावरून येतानाचा मी आज व्हिडिओ टाकत आहे. थोडा लेट झाला होता पण काही हरकत नाही. तर इथे माझी मस्त अशी पूजा करायची चाललेली होती. त्याच्यानंतर आम्हाला आज काही नातेवाईकांना भेटायला जायचं होतं, माझ्या माहेरी पण जायचं होतं. तर पटकन सकाळी लवकर रांगोळ्या वगैरे करून तर रथसप्तमीची पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करून आम्ही निघणार होतो. आम्ही आजच मुंबईला परत जाण्याचं ठरवलं होतं सकाळीच, पण सगळ्यांना भेटायचं पण राहिलेलं होतं, म्हणून तिकीट वगैरे बुक केलेली आम्ही कॅन्सल केली आणि इकडे जायचा प्लॅन केला होता. आणि भरपूर ठिकाणी फिरायचं होतं, एक दोन नातेवाईक होते त्यांना पण बघायचं होतं, कारण आपल्याला कसं मुंबईवरून सारखं सारखं यायला होत नाही. तर म्हटलं चला आता आलोच आहोत तर सगळ्यांना भेटून जावं आणि सगळ्यांना भेटल्यावरती पण खूप छान वाटतं. तर म्हणून आम्ही सगळ्याला भेटायला जायचं ठरवलं होतं. तर मस्त अशी रांगोळी वगैरे काढून देवाची पूजा वगैरे करून घेतली होती आणि सूर्यदेवाला नमस्कार करून घेतला होता. आणि त्याच्यानंतर मस्त असं सगळ्यांसाठी नाश्ता केला होता. तर नाश्त्याला काही स्पेशल असं बनवलेलं नव्हतं, कारण रात्री पण खूप जेवण शिल्लक होतं. म्हणजे बोरनान झाल्यानंतर चपात्या वगैरे भरपूर शिल्लक होत्या, भात पण राहिलेला होता. मग आम्ही म्हटलं त्याचे तुकडे वगैरे बनवायचे आणि भात फ्राय करून खायचा होता. म्हटलं ते नाश्ता वगैरे झाला तर बाहेर नंतर मग जेवण वगैरे करायला येईल, म्हणून आम्ही त्याचीच तयारी वगैरे करत होतो. तर आज माझ्या खूप जुन्या आठवणी ताज्या झाल्या होत्या, कारण खूप दिवसानंतर मी त्या ठिकाणी गेले होते. म्हणजे त्या रोडवरून किंवा त्या ठिकाणावरून म्हणू शकतो आपण. तर खूप गोष्टी आठवत होत्या, जिथं आपण राहिलेलो असतो तर त्या गोष्टी पाहिल्या तर खूप वाईट वाटतं. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आम्ही कुठे राहिलो होतो किंवा कोणत्या आठवणी आहेत त्या सगळ्या मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर इथं आम्ही नाश्त्याची तयारी वगैरे करत होतो, कारण आम्हाला उरकून जायचं पण होतं. तर इथं आमच्या सासूबाई वगैरे बसलो होतो आम्ही दोघीजणी आणि इथं आमच्या गप्पा मारत मारत नाश्ता बनवायची तयारी चालू होती. मग सगळ्यांनी मस्त असा नाश्ता करून घेतला होता आणि जाण्याची तयारी करायची होती. पण नाश्त्याची भांडी वगैरे होती ते सगळे आम्हाला धुवून वगैरे ठेवायची होती, कारण संध्याकाळी परत आम्ही डायरेक्ट मुंबईला जाणार होतो. त्याच्यामुळे आम्ही सगळी भांडी वगैरे धुवून घेतली होती आणि त्याच्यानंतर आम्ही व्हॅन बुक केली होती. तर आम्ही सगळे एकत्र जण पुन्हा आम्ही फिरायला चाललो होतो, म्हणजे सगळ्याला भेटायला चाललो होतो. तर इथं आल्यावरती इथं गोंदवलेमध्ये आम्ही पोचलो होतो. तर आम्ही इकडे माझ्या जावेच्या माहेरी चाललो होतो. जातानाच इथं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं मंदिर लागतं.
तर जातानाच मी इथं व्हिडिओ काढला होता, कारण इथे पण मला येऊन 5 ते 6 वर्ष झालेले होते, त्याच्यामुळे इथं आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. पण इथं खूप ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आधी जावेच्या घरी जाऊन परत येताना माघारी याच रोडवरून येणार होतो, तर येताना आपण दर्शन घ्यायचं, म्हणून आम्ही आधी तिकडे जायचं ठरवलं. तर माझ्या जावेची पण आजी आजारी आहे खूप दिवसापासून, तर त्यांनाही पाहायचं होतं. आणि माझ्या सासूबाई त्यांच्या पण बहिणीची मुलगी आहे, तर त्या पण खूप आजारी आहेत, तर त्यांनाही आम्हाला भेटायला जायचं होतं. म्हणजे आम्ही आज सगळ्या पेशंटनाच बघायला जाणार होतो, कारण माझी पण आजी आजारी आहे, तर तिला पण बघायला जायचं होतं. तर असे मग सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, मग म्हणून सगळ्याकडे थोडा वेळ थांबत होतो, जास्त वेळ कुठे थांबलो नाही. तर इथे बघू शकता, इथं कमान आहे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची. तर इथं खूप दिवसानंतर आल्यामुळं खूप भारी वाटत होतं की आता इथं दर्शन वगैरे करायचं होतं, पण संडे असल्यामुळे खूपच गर्दी होती आणि ट्रॅफिक पण खूप झालेलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला काही दर्शन लाईनमध्ये जाऊन करता आलं नाही, कारण खूप ठिकाणी जायचं होतं, तर एवढा टाईम आपल्याला नव्हतो, कारण तितक्या दिवसातून आलेत म्हणल्यावरती दर्शन घेणं गरजेचंच होतं. पण काय करणार, वेळ नसल्यावरती अशा गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात आणि सगळ्यांना भेटायचं आहे म्हणल्यावर टाईमच पुरत नाही. म्हणून मग म्हटलं चला आधी त्यांच्या घरी जाऊया. आणि तिथं पण आम्ही पोचलो होतो आणि त्याच्यानंतर त्यांच्या इथं पण तिच्या आजीला वगैरे पाहिलं, तर कसं वय झाल्यामुळं त्या पण खूप म्हणजे त्यांना पण खूप त्रास होत होता, पण आपण काहीच करू शकत नाही. तर इथं पण आम्ही जेवण वगैरे केलं होतं, माझ्या जावेच्या आईने सगळं जेवण वगैरे बनवून ठेवलेलं होतं इथं. तर आधी आम्ही पटकन फ्रेश वगैरे झालो आणि नंतर जेवण वगैरे करून घेतलं होतं. तर इथं तिच्या पण घरी मी लग्नापासून पहिल्यांदाच आलेली होती, खूप वर्ष झालं आलेच नव्हते. मग तिच्या आजीला भेटण्याच्या बहाण्याने आम्ही इथं आलो होतो. आणि मग इथं तिच्या घरी पण अल्बम वगैरे होते, ज्यांच्या जुन्या काही आठवणी होत्या. तर अल्बममुळे कसं सगळ्या गोष्टी आपल्याला बघता येतात, जुन्या काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत तर त्या आपण बघितल्या की आपल्याला त्या गोष्टी आठवत राहतात. तर इथं सगळं अल्बम वगैरे बघून घेतला आणि नंतर आम्ही परत पुन्हा माघारी निघालो होतो. तर इथं आम्ही बघा इथं समाधी मंदिरापाशी पोचलेलं आहे. तर इथं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण खूप गर्दी होती. मग इथं दर्शन वगैरे घेऊन झाल्यावरती मी इथं फोटो वगैरे काढून घेतले होते आणि व्हिडिओ पण थोडे काढले होते. तर खूप छान वाटलं होतं खूप दिवसानंतर ह्या आवारात फिरायला, कारण पहिला आम्ही खूप सारखं सारखं यायचो, कारण आम्ही राहायला पण इथे जवळच होतो गोंदवलेपासून, त्याच्यामुळे आमचं पहिलं सारखं येणं जाणं होतं. पण आम्ही दुसरीकडे राहायला गेल्यापासून ह्या ठिकाणी यायलाच जमत, म्हणजे जवळपास 5 ते 6 वर्ष जमलंच नाही. आणि हे बघा इथं आम्ही पहिले ह्या गावात राहत होतो. तर इथून आता आतमध्ये तर जाता येत नव्हतं, गाडीतूनच इथं व्हिडिओ काढला होता. आणि खूप वाईट वाटत होतं की इथून आपण इकडच्या साईडला शाळा वगैरे होती, जिथं मी लहानपणी शाळेत गेलेली होती. तर या सगळ्या जुन्या गोष्टी आठवल्यावर खूप मन भरून येतं आणि अशा गोष्टी पाहिल्यावरती पण खूप वाईट वाटतं. तर असू द्या. तर इथून पुढं परत आम्ही अजून एक पेशंट होते त्यांच्याकडे बघायला गेलो होतो. पेशंट म्हणजे रिलेटिव्हच होते, पण त्यांना पण खूप त्रास होत होता, पण त्यांना पण भेटायला गेलो होतं. तर इथं बघा चिकूची कशी रस्त्याने मजा चालू होती. सीट असून सुद्धा मध्ये पायाच्या मध्ये बसलेली होती. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं भूक लागली होती, ते तिकडे जायला थोडा रस्ता लांब होता, त्याच्यामुळे भूक लागली होती म्हणून इथं थोडा नाश्ता केला होता, म्हणजे वडापाव वगैरे असं खाऊन घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना बघायला गेलो होतो. तर त्यांना बघून पण खूप वाईट वाटलं, कारण त्यांचं वय पण जास्त नाही आहे आजारी पडण्यासारखं, तरी पण त्यांना पण खूप त्रास होत होता. त्यांना बघून आलो. त्याच्यानंतर माझ्या आजीकडे जायचं होतं, म्हणजे माझ्या माहेरी जायचं होतं आणि तिथूनच आम्ही मुंबईला पण जाणार होतो. तर इथं मग थोडीशी फळं वगैरे घेतली होती आजीला खाण्यासाठी वगैरे. आणि आमचे सासू सासरे वगैरे आम्हाला सोडून परत ते माघारी गेले होते, कारण आम्ही इथूनच तिकीट वगैरे बुक केली होती. मग त्याच्यानंतर आम्हाला इथं बॅग वगैरे आम्ही पॅक करून ठेवलेल्या होत्या. 2 ते 3 दिवसासाठी आम्ही गावी आलो होतो, पण आमचा जाताना एवढा सारा पसारा होता, कारण गावावरून आपण येताना खूप साऱ्या गोष्टी घेऊन येतो. तर इथे बघा, इथं माझी आजी झोपलेली आहे. म्हणजे कसं झालंय, आजारी म्हणण्यापेक्षा एका जागेवर राहून राहून तिला खूप त्रास होतोय, कारण ती उभं राहून चालू शकत नाही, त्याच्यामुळे तिला खूप त्रास होते. तर इथं आमच्या चपात्या वगैरे करायचं चाललेल्या होत्या. मी माझ्या मम्मीला थोडी मदत करत होती, कारण खूप जणांचं जेवण पण होतं बनवायचं आणि पुरणपोळ्या वगैरे पण मम्मीने बनवल्या होत्या सगळ्यांना जेवणासाठी. तर मग इथे मी चपात्या करून देत होते, कारण आम्हाला संध्याकाळी टिफिनमध्ये घेऊन जायच्या होत्या चपात्या आणि भाजी. तर भाजी बनवून घेतली होती, फक्त चपात्याच लाटायच्या राहिल्या होत्या, तर त्याच मी लाटून देत होते. आणि इथं त्याच्यानंतर पुरणपोळ्या पण लाटाय घेतलेल्या होत्या. तर इथं मी बघा पुरणपोळी लाटत होती, तर आधी सुरुवातीला खूप फुगत होत्या आणि जेव्हा व्हिडिओ बनवायला घेतला तर तेव्हा बघा व्हिडिओ काढताना तिचा पोळी फुगतच नव्हती. थोडीशी मग मम्मीने थोडी हलकी हलकी दाबली, तेव्हा त्याच्यानंतर मग पूर्ण फुगली. म्हणजे असं काही ना काहीतरी होत असतं असो. मग त्याच्यानंतर आम्ही चपात्या वगैरे करून झाल्या, थोड्या वेळ थोडा गप्पा मारल्या, कारण बसला थोडा टाईम होता. आणि मग त्याच्यानंतर मम्मीने आम्हाला जेवण वगैरे वाढलं होतं. परत टिफिन वगैरे मी पॅक करून घेतलेला होता एका साईडला, कारण चिकूला वगैरे पण बसमध्ये भूक लागतात. मग त्यानंतर मग चिप्स, कुरकुरे असे पॅकेट्स वगैरे मागत राहतात. मग जर टिफिनमध्ये जर भाजी चपाती असेल तर त्या गोष्टींची काही गरज पडत नाही. मग त्याच्यामुळे मी ते टिफिनमध्येच घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर असे ताट वगैरे करून घेतलेले सगळ्यांना जेवणासाठी. तर इथं चिकू पण जेवायला आलं होतं, तर तिला पण खायचं होतं. तर तिनं सगळ्या चपातीला आमटीने आंघोळ घातलेली होती, पूर्ण बुडवून बुडवून खात होती. पण तिला का तिखट खायला खूप आवडतं, तर ती मस्त, तिला भूक लागली होती, ती मस्त एन्जॉय करत होती जेवण. आणि चिकूचं वगैरे जेवण करून झालं. त्याच्यानंतर इथं ती बाबांसंग थोडीशी गप्पा मारत बसलेली होती.
हे कोण आहे ती बाजूला बसलेलं?
आपला फोटो काढूया की.
काढ ना, काढ ना. अरे वा वा वा, अरे वा वा, <laughs> काढलं की. छान आलाय ना? छान आलाय फोटो. नाही आले ते बघ. बाबांना बोल ना, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चिकू <laughs> कसं बोलतोय?
बघ बघू.
शरूला येते चालवा.
हा, मार शरू, दीदीला बसून दे.
तू पाठी बस चिकू, पाठी बस तू. तू पाठी बस चिकू, पाठी बस तू.
जा, दीदी बसवते.
सायकल दीदीची.
इथे चिकूची थोडीशी सायकल चालवायची चाललेली होती. तर इथे बघा, मी आजीसोबत थोडा वेळ गप्पा मारत बसलेली होती. तिला पण खूप वाईट वाटत होतं. मग तिच्या संग थोडं बोलले आणि तिला बोलले, आपण तू ह्या व्हिडिओमध्ये परत दिसशील यूट्यूबला, बघ तू म्हणून. तर ती जरा थोडी खुश झाली होती. आणि ते कसं आपल्या माणसं भेटल्यावरती म्हाताऱ्या माणसाला खूप बरं वाटतं, खूप दिवसातून भेटल्यावर. तर थोडीशी ती खुश झाली होती. मग त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो, बॅगा वगैरे टाकल्या. इथं बघा, चिकू आणि शरू झोपून गेली होती. तर इथं थोड्या वेळ खाली बस नंतर पुढच्या स्टॉपला थांबली होती. तर थोड्या वेळ खाली आम्ही उतरलो होतो पाय मोकळे करायला. मग इथं थोडेसे फोटो वगैरे पण आम्ही काढले होते, कारण इथं लाईट्स वगैरे खूप छान येत होत्या. मग त्याच्यानंतर गाडीमध्ये बसलो आणि इथं बसून जे टिफिन आणला होता तो पण थोडा थोडा आम्ही खाऊन घेतला होता. घरून तर जेवून आलतो थोडं थोडंसं, पण इथं गाडीत बसल्यावरती पण जेवायला खूप मजा येते. पण आम्ही गावाला जाताना जी मज्जा केली होती ती आज झाली नाही, कारण आज सगळे झोपून गेले होते, त्याच्यामुळं ते राहूनच गेलं होतं. असो, पण आता इथं आमचं जेवण वगैरे झालं होतं. त्याच्यानंतर बस चालू झाली आणि आम्ही सकाळी पहाटे 5 वाजता घरी पोचलो होतो. तर चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.